हे आमचं झाड आहे, इकडचं झाड आहे आमचं. इथं सगळे झाड आहे.
किती वाजता उठले आधी रे तू आज?
मी आज 9 o'clock.
Okay. आता बघ, थंडी आहे ना सगळीकडे थंडी.
हा, इथं थंडी आहे ना सगळे. सगळे थंडी.
त्यामुळे उशिरा उठले तू.
हा.
अच्छा, चल आपण चहा बनवूया, चहा.
हा.
चला.
चहा.
चला.
हा, आपल्याकडे चहा आहे.
चहा बनवलाय. चहा रेडी.
हा, इथं चहा हा, इथं चहा रेडी आहे.
हो. या सर्वजण चहा प्यायला.
एक चहा रेडी आहे चहा.
हं?
हा, चहा तर रेडीच आहे. हा, दूध पण रेडीच आहे.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा.
बोल प्लीज.
प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला.
Very good. नमस्कार, thank you.
नमस्कार, बाय बाय.